लोकसभा निवडणुकीला आता महिनाभराचा कालावधी शिल्लक उरला. कोणत्याही क्षणी निवडणूक आयोगाकडून लोकसभा निवडणुकीची घोषणा होऊ शकते आणि महाराष्ट्रात सुद्धा प्रत्येक पक्षानं लोकसभेची तयारी सुरू केली. प्रत्येक मतदारसंघाची चाचपणी केली जात आहे. मराठवाड्यातील बीड मतदारसंघाकडेही प्रत्येक पक्षाचं लक्ष आहे. बीड लोकसभा निवडणुकीसाठी भाजप कोणाला उमेदवारी देणार असा प्रश्न समोर येत आहे. दहा वर्ष भाजपकडून खासदार राहिलेल्या डॉक्टर प्रीतम मुंडे यांना तिसऱ्यांदा भाजप लोकसभेच्या रिंगणात उतरवणार उतरवणार की पंकजा मुंडे यांना भाजप दिल्लीला पाठवणार, हेच आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. बीडच्या लोकसभेच्या जागेवर भाजपचं वर्चस्व राहिले. भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे हे सुद्धा बीड लोकसभेत निवडून पुढे केंद्रात कॅबिनेट मिनिस्टर झाले होते. त्यांच्या पश्चात त्यांच्या कन्या डॉक्टर प्रीतम मुंडे या दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये पहिल्यांदा लोकसभा निवडणुकीला सामोरे गेल्या आणि निवडून सुद्धा आल्या. आणि त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा प्रीतम मुंडे दुसऱ्यांदा खासदार म्हणून निवडून गेल्या. या मतदारसंघात नेहमीच भाजप व्हर्सेस राष्ट्रवादीचीच लढत पाहायला मिळाली. राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध भाजपा असा संघर्ष कायमच बीड लोकसभा निवडणुकीमध्ये आतापर्यंत पाहायला मिळाला. वरवर हा राजकीय संघर्ष दोन पक्षांमधील वाटत असला तरी मराठा विरुद्ध ओबीसी संघर्षाची किनार बीड लोकसभेच्या निवडणुकीला कायम राहिलेली आहे. मराठवाड्याच्या एकूण राजकीय इतिहासात बीड जिल्ह्यातील निवडणुका कायम संवेदनशील राहिलेल्या आहेत. मात्र केवळ संवेदनशीलच नाही तर बीड जिल्ह्यातील मतदारांनी मातब्बर नेते संसदेत पाठवलेले आहेत. सातारचे क्रांतिसिंह नाना पाटील हे तर बीडचे पहिले खासदार झालेले होते आणि त्यानंतर बबनराव ढाकणे असतील, कायमच बीडच्या जनतेनं लोकसभा निवडणुकीमध्ये बाहेरच्या जिल्ह्यांच्या नेत्यांना सुद्धा मोठी ताकद दिली आणि त्यांना आपले लोकप्रतिनिधी बनवले. एकीकडे बीड हा भाजपचा गड मानला गेला असला तरी याच बीड जिल्ह्यावर राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजेच शरद पवार यांच्या पक्षाची सुद्धा मोठी ताकद राहिलेली आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी असे आघाडी सरकार राज्यात असताना राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्यातील दोन नंबरचे सर्वात जास्त आमदार हे याच बीड जिल्ह्यानं निवडून दिले होते. म्हणूनच बीडच्या लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये कायमच संघर्ष पाहायला मिळाला आहे. काही दिवसावर येऊन ठेपलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये मात्र भाजपचा उमेदवार कोण याची चर्चा मात्र जोरदारपणे सुरू आहे. भाजपच्या राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे यांचा परळी विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसला पराभव झाला आणि त्यानंतर मात्र अनेक विधान परिषदेच्या निवडणुकांमध्ये पंकजा मुंडे यांना आमदारकी मिळेल अशा चर्चा रंगल्या. मात्र पंकजा मुंडे यांना भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी देण्यात आली नाही. अगदी काल परवा ज्या राज्यसभेच्या निवडणुका झाल्या त्याही राज्यसभेच्या जागेमध्ये पंकजा मुंडे यांना राज्यसभेची उमेदवारी मिळणार अशा जोरदार चर्चा झाल्या. मात्र पंकजा मुंडे यांना राज्यसभेचं तिकीट काही मिळालं नाही. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत बीड लोकसभा मतदारसंघामध्ये प्रीतम मुंडे यांना सहा लाख अठ्ठ्याहत्तर हजार एकशे पंच्याहत्तर तर बजरंग सोनवणे यांना पाच लाख नऊ हजार एकशे आठ मते मिळाली. वंचित बहुजन आघाडीचे विष्णू जाधव हे एक्क्याण्णव हजार नऊशे बहात्तर मते घेऊन तिसऱ्या क्रमांकावर राहिले. या मतदारसंघात छत्तीस उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले होते. बीड जिल्ह्यातील एकूण मतदारसंख्या एकवीस लाख पंधरा हजार आठशे तेरा असून त्यामध्ये महिला मतदारसंख्या न नऊ लाख पंच्याण्णव हजार दोनशे पंचेचाळीस तर पुरुष मतदारसंख्या अकरा लाख वीस हजार पाचशे एकोणतीस अशी ही मतदारांची संख्या आहे. राजकीय समीकरणं आता खरं तर बदललेली आहेत, कारण लोकसभेची निवडणूक ही कायम भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठ्या संघर्षाची राहिली. आता राज्यातील समीकरणं बदललेली आहेत. भारतीय जनता पार्टीसोबत राष्ट्रवादी काँग्रेसचा अजित पवार गट आहे, त्यासोबतच शिवसेनेचा एकनाथ शिंदे गट हा सुद्धा भाजपसोबत आहे. त्यामुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस नेमक्या कोणत्या उमेदवाराला बीडच्या लोकसभेच्या आखाड्यात उतरवल यावर बीड लोकसभेतील निवडणुकीचा संघर्ष किती मोठा असेल हे ठरणार. राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार नेमका कोण असणार आहे? तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून सुशीला मोराळे, त्यानंतर जयसिंगराव गायकवाड पाटील यांच्या उमेदवारीची चर्चा सुरू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या निवडणुकांमध्ये कायम अग्रेसर राहिलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे वैद्यकीय सेलचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर सचिन काळे यांच्या नावाचीही जोरदार चर्चा सुरू आहे. आणि विशेष म्हणजे मागच्या काही दिवसापासून डॉक्टर सचिन काळे हे जिल्हाभर दौरा करत आहेत. त्यामुळे भारतीय जनता पार्टीकडून पंकजा मुंडे की डॉक्टर प्रीतम मुंडे या दोन्हीपैकी कोणाला भाजप लोकसभेचं तिकीट देते त्यानंतरच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट हा त्यांचा उमेदवार ठरवेल.
आता मात्र बीड लोकसभा निवडणुकीला पंकजा मुंडे याच भाजपच्या उमेदवार असतील असं भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते दबक्या आवाजात चर्चा करत आहेत. खरं तर मागच्या दहा वर्षापासून प्रीतम मुंडे या बीडच्या खासदार म्हणून पंकजा मुंडे यांच्यासोबत काम करत आहेत. त्यामुळं येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रीतम मुंडे यांना भाजप तिसऱ्यांदा लोकसभेच्या आखाड्यात उतरवतं की पंकजा मुंडे यांना लोकसभेच्या निवडणुकीत उभे करून दिल्लीला पाठवतो हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.